नमस्कार मंडळी, आजच्या गोष्टीचं नाव आहे नंदिनी. नंदिनीचा आज वाढदिवस. तिला शाळेत जाण्याची एक वेगळीच गंमत वाटत होती, कारण वाढदिवसाच्या दिवशी गणवेशाचा जो शाळेचा नियम होता तो शिथिल असायचा. म्हणजे तिच्या आवडीच्या रंगीबेरंगी कपड्यांमध्ये आणि बाकीचा नटापट्टा करून ती वर्गात पोहोचली. सगळ्या मैत्रिणींनी तिला शुभेच्छा दिल्या, काहींनी तिला वेगवेगळे गिफ्ट्सही दिले. थोड्या वेळानंतर ती अचानक हमसू हमसू रडायला लागली. तेव्हा तिच्या क्लास टीचरने म्हणजेच राधा मॅडमने तिला जवळ बोलावलं आणि विचारलं, अगं आज तुझा वाढदिवस ना, आज रडतात का, रडत असतात का? आणि वर्गात रडायला काय झालं, कोणी रागवलं का, कोणी मा तुझी खोड काढली का, सांग मला त्याचं नाव. नाही मॅडम, असं म्हणून ती पुन्हा आपल्या जागेवर जाऊन बसली. तिच्या शेजारी बसलेल्या मैत्रिणीला मात्र अस्वस्थ झालं. तिचा आज हॅपी बर्थडे, पण अशी का बरं रडली असावी नंदिनी, काय झालं असेल बरं तिला? मग ती हळूच तिच्या फास्ट फ्रेंडला म्हणजे तिच्या जिगरी मैत्रिणीला म्हणाली, अगं माझ्या मामीनं, माझी आता मामी राहिली नाही, ती देवाघरी गेली ना, आणि ती दरवर्षी मला विश करायची, तिचं विश सगळ्यात आधी ती विश करायची आणि मग मला सगळ्यांचे फोन यायचे, मित्रमैत्रिणी, शेजारी सगळे, मग माझे मामा मामी दुसरे ते सगळेजण मला विश करायचे. पण यावर्षी ती तिनं विश केलंच नाही. ती आता देवाघरी आहे ना, मग काय करणार ना, असं म्हणून हतबल स्वरात ती मैत्रिणीला सांगू लागली. तिच्या मैत्रिणीलाही तिचं हे दुःख जाणवत होतं. अरे रे, नंदिनीची लाडकी मामी आता राहिली नाही. मग हळूच नंदिनी पुन्हा स्वतःहूनच बोलायला लागली, अगं मी ना मामा मामीकडेच राहते, अनेक वर्षांपासून मामा मामीकडून राहते, मामा मामीकडे. मैत्रिणीला प्रश्न पडला, आणि तुझे आई वडील? ते नाही राहत, त्यांना मी आवडत नाही ना, मग मग त्यांनी मला दूर लोटलं, मग मला मी मग मी मामा मामीकडेच राहते, त्यांच्याकडे मला ते खूप माझा लाड करतात.
शाळेला हवं नको ते सगळ्या गोष्टी आणून देतात, वह्या, पुस्तकं, दप्तर, ड्रेस, बूट, सगळं सगळं सगळे माझं सगळे हट्ट पुरवतात ते माझे, खूप ते लाड लाड करतात, नंदिनी सांगू लागली. आणि मग त्या मैत्रिणीला आणखीनच तिच्याविषयी प्रेम वाटू लागलं की आपल्या घरी तर आपले आईवडील आपल्यावर इतकी माया करतात आपली, नंदिनी तर मामा मामीकडे राहते आणि तरीही एवढे दिवस काहीच बोलली नाही. हुशारच आहे नंदिनी, किती शहाणी आहे नंदिनी, असं तिच्या मनात येऊ लागलं तिच्या मैत्रिणीच्या. ही गोष्ट बोलता बोलता राधा मॅडमच्या कानावर पडली आणि त्यांनाही तिच्याविषयी एक प्रकारची वेगळीच करुणा वाटायला लागली की पोर एवढी लहान, काय बरं झालं असावं, नक्कीच काहीतरी कौटुंबिक समस्या अडचणी असाव्यात, असं म्हणून त्यांनी इंटरवलमध्ये तिला सहजच जवळ बोलवलं आणि विचारलं, तू आईबाबांकडे राहत नाहीस का बेटा? मग नंदिनी हळूच सांगू लागली, हो मॅम, मी आईवडिलांकडे राहत नाही, माझ्या आईवडिलांचं पटत नाही ना, म्हणून त्यांनी ते वेगळे झालेत. आता सगळी गोष्ट राधा मॅडमला कळाली होती. विभक्त कुटुंबामध्ये ही पोर वाढते, मामामामींकडं राहते, मामामामी आईवडिलांची माया लावतात म्हणून ही कशीबशी टिकून आहे. घरात आई मामा आहेत आणि शाळेत आता या नंदिनीची जबाबदारी आपली आहे असा विचार त्यांच्या मनात आला, माणुसकीचा, प्रेमाचा. राधा मॅडमच्या वर्गामध्ये एक नियम होता. त्या दररोज आपल्या वर्गातल्या विद्यार्थ्यांसोबत मधल्या सुट्टीमध्ये डबा खायच्या. सगळ्या विद्यार्थ्यांसोबत नाही बरं का, त्या दररोज एका विद्यार्थ्याची निवड करायच्या आणि त्याच्यासोबत डबा खायच्या आणि त्या मुलासाठी स्वीट आणायच्या, काहीतरी स्वीट पदार्थ, गोड पदार्थ घरून बनवून आणायच्या, विशेष पदार्थ, म्हणजे दोन जणांचा. आज तिचा नंबर लागेल असं तिच्या मैत्रिणीला वाटत होतं, म्हणजे नंदिनीच्या, की आज बड्डे, तिचा नंबर लागेल. पण तसं झालंच नाही. तो दिवस निघून गेला आणि दुसऱ्या दिवशी शिक्षक दिन होता. त्या शिक्षक दिनाच्या निमित्तानं सर्व मुलांनी वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट्स मॅडमला भेट दिले. नंदिनीनं सुद्धा हँडमेड कार्ड तयार करून राधा मॅडमविषयीचं आपलं प्रेम व्यक्त केलेलं होतं. त्यांना ते खूप आवडलं.
मधली सुट्टीची घंटा झाली आणि नंदिनी नंदिनीने आपला टिफिन दप्तरातून बाहेर काढला. तोच राधा मॅडमने तिकडून नंदिनीला आवाज दिला, अगं ये नंदिनी, इकडे ये बेटा, चला आज ये माझ्या टेबलावर ये, चल. आणि मग मग काय, नंदिनीची कळी खुलली. चला आज राधा मॅडमसोबत डब्बा खायला मिळणार. राधा मॅडमचा दरारा जसा होता तेवढंच त्यांचं अस्तित्व प्रेमाचं, स्नेहाचं होतं आणि प्रत्येक विद्यार्थ्याला ते जाणवायचं. त्यांची अशी विनाकारण अकारण अशी भीती नव्हती किंवा दहशत वाटत नव्हती. त्या प्रेमळपणे विद्यार्थ्यांशी संवाद साधायच्या, प्रसंगी रागवायच्या, त्यांना शिस्तीत अनेक गोष्टी समजावून सांगायच्या. त्यामुळे विद्यार्थ्यांना आपल्या घरात आणि आपल्या शाळेच्या या वर्गात दोन्हीकडे सारखंच प्रेम मिळायचं. त्यामुळंच राधा मॅडम सर्वांच्या लाडक्या होत्या. आणि आज तर नंदिनीचा डबा खाण्यासाठी त्यांच्यासोबतच्या नंबर लागलेला होता. त्यामुळे नंदिनी जाम खुश होती. त्यांनी नंदिनीला विचारलं, बस बेटा नंदिनी, तुझ्यासाठी मी काय बरं स्वीट आणलं असेल आज, सांग बरं. नाही लावता येत अंदाज, मला नाही लक्षात येत. चॉकलेट आणलं असेल? हे चॉकलेट नाही, चॉकलेट खाऊ नये, दातं खराब होत असतात. हो मॅम, नाईलाजानंच म्हणली. मी तुझ्यासाठी आणला आहे खास मी बनवलेला गुलाबजाम. गुलाबजाम मला खूप आवडतं मॅम, खूप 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 आवडतं. Thank you thank you ma'am, असं ती म्हणाली. आणि त्यांनी विशेष डब्यात आणलेला दोन चार गुलाबजाम तिच्यासमोर ठेवून दिले. मॅडम तुम्ही घ्या ना. नाही नाही, नको नको, माझ्यासाठी आहेत, हे तुझ्यासाठी स्पेशल आहे की नाही. एक लक्षात ठेव बेटा, तू एकटी नाहीस बरं का, तुझे मामा मामी आम्ही सर्व तुझ्यासोबत आहोत. अभ्यासावर लक्ष दे, खूप मोठी हो. आपल्या आयुष्यात जे काही घडतं ना त्याला स्वीकारून पुढं चालायचं. खूप असं अडकून पडायचं नाही, हे असं झालं ते नव्हतंच व्हायला हवं होतं, असं नाही अडकायचं. आता समजा शाळेला येताना तुझ्याजवळ एखादी गोष्ट नसेल तर तू त्याच गोष्टीवर अडून बसलीस तर शाळेला येऊ शकशील का? नाही. हां, तू इथं येऊन म्हणू शकतेस की मॅम ही मी गोष्ट आणू शकलेली नाही आहे, मी उद्या आणेन, नंतर आणेन. पण त्या गोष्टीवर तू अडून बसलीस तर शाळेला येता येईल का? नाहीच येते येता येणार. म्हणजे आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं, आहे की नाही? तर आपण थोडं ॲडजस्टमेंट करून पुढच्या दिशेनं आपण पावलं टाकली पाहिजेत, म्हणजे तरच आपण पुढं जाऊ की नाही. नाहीतर मग आपण एकाच जागी बसून राहू, आपली प्रगती होईल का? नंदिनी म्हणाली नाही. येस, गुड गर्ल, हे लक्षात ठेव, हे कधीच विसरू नकोस. शिक्षक दिनाच्या निमित्तानं तिच्या आवडीच्या शिक्षिकेनं तिला छान मंत्र दिलेला होता, प्रेमाचाही आणि जीवन कसं जगावं याचाही. त्या छोट्याशा पोरीला त्यांचं म्हणणं पटलेलं होतं. आता मात्र नंदिनी खुश असायची. आईवडील सोबत नसले तरीही आता तिचा अभ्यास आणि तिचं मॅडमने तिला दिलेला तो मंत्र तिच्यासोबत होता. त्यामुळे ती आता अभ्यासाला झपाटून लागलेली होती. मनापासून ती आता अभ्यासाला लागलेली होती. झाली आजची गोष्ट. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.